आजपासून तर सर्व शेतकऱ्याशी अंदाज येत आहे कारण की सध्या शेतकऱ्याचा हरभरा काढणे चालू आहे गहू काढणे चालू आहे हळद काढणे चालू आहे त्याच्या नंतर म्हणजे बरेच सग सगळ्यांचं पीक आता सगळे काढण्यात झालेले आहे ज्वारी देखील काढण्यात चालू आहे सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी जवळपास आता तीस मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त एकवीस मार्चपासून फक्त वातावरणामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे पण ढगाळ वातावरण राहिल्यामुळं उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात आता विभागा हे बघायचं झालं तर राज्यामध्ये एकवीस मार्च ते तीस मार्चपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे आणि रात्रीच्या गारवा जाणवणार वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील एकोणतीस मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे तर पण रात्रीच्याला थंडीचा गावा गाणवणार आहे दिवसा ऊन तापणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घेतात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील एकोणतीस मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही दिवसा उन्हाचा पारा जास्त राहील रात्रीच्याला थंडी रात्रीच्याला थंडी म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा आणि अंश तर ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जवळपास आता दहा बारा दिवस पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त दिवसा आता उन्हाचा पारामध्ये जास्त वाढत जाणार आहे म्हणजे चाळीस अंशाच्या ऊन वाढत जाणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा अचानक जर वातावरणात बदल झाला तर एक मेसेज दिला जाईल धन्यवाद